हिमाचलप्रमाणेच राज्यातही ई-कॅबिनेट सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्री सचिवांसाठी आयपॅड खरेदी करण्यात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळते. ही गोपनीय माहिती बाहेर पडल्यास छडा लावला जाणार असं देखील म्हटलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, हिमाचल प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये देखील ई-कॅबिनेट सुरू करण्याचा निर्णय घेण्यात येतोय, काय अधिकचा तपशील?
नक्कीच आपण बघितलं, मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी मंत्री सचिवांसाठी तर आयपॅड खरेदी करणार आहेत. कोणत्याही मंत्री अथवा सचिवांकडून मंत्रिमंडळ टिप्पणीतील गोपनीय माहिती बाहेर पडल्यास छडा लावला जाणार आणि आपण हिमाचल प्रदेशाप्रमाणे राज्यातही कॅबिनेट सुरू करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. राज्यात सध्या मंत्रिमंडळ बैठकीच्या आदल्या दिवशी सायंकाळी मंत्रिमंडळ बैठकीची विषय पत्रिका आणि प्रसाराची टिप्पणी मंत्री आणि संबंधित सचिवांना पाठवले जाणार आहे. कारण की मात्र ह्या तपशील माध्यमांपर्यंत पोहोचत असल्याने आता ई कॅबिनेट सुरू करण्याचा निर्णय घेतला. कारण की आपण बघितलं तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या बैठकीमध्ये सर्व जी माहिती असते ती पहिलीच दिली जाते. ही माहिती गोपनीयता ठेवण्यासाठी आयपॅडचा उपयोग हा करण्यात येणार आहे मंत्र्यांकडून.
जी जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.